नाव काय?
माझं नाव हितेश संखे.
काय आहे नेमका प्रॉब्लेम काय इकडे?
मागील 2 दिवसापासून एअरटेलचा एवढा त्रास आहे की नेटवर्क येतोय जातोय, काही काही वेळेस तर 6-6 तासाकरता यांचं बंद, आज तर कम्प्लिटली बंद झालेलं आहे. प्रत्येक फोनवरतून नेटवरती सगळे कामं होतात, आमची बँकिंग आहे, सगळ्या गोष्टी आहे. इतका त्रास होत आहे की आता समोरच्या माणसाला फोन कसा करायचा? माझा एक व्यक्ती अडकलेला आहे हायवेला, आता त्याच्याशी माझा कॉन्टॅक्ट होत नाही. आता मी त्यांना विचारते, हे बोलतात की सर्व्हिस प्रॉब्लेम, आता कधी सॉल्व्ह होईल, काय सॉल्व्ह होईल, आम्हाला काहीच कळत नाही. आणि आमचा नेटवर्क फक्त एकच आहे, एअरटेल. आता ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कुठला पर्यायच नाही आहे. तर आता ह्याला आम्हाला समजत नाही की काही घडलं तर आमचं कॉन्टॅक्ट कसं काय होणार? आमची ट्रान्सपोर्ट लाईन आहे, चालकाशी आमचा कॉन्टॅक्ट होत नाही आहे. कुठे तो अडकला किंवा काही झालं तर त्याला जिम्मेदार कोण? हे एअरटेलवाले काही करून देणार आहेत का विचारा.
नेमका प्रॉब्लेम काय?
ॲक्च्युली इकडे एअरटेलचा यांचा रेग्युलर प्रॉब्लेम आहे. यांच्याकडे रोज आलं ना तरी हे काही कंप्लेंट घेतात फक्त आणि सोडून देतात. कालपासून यांचं नेटवर्क नाही आहे. काल पण पूर्ण जवळजवळ 6 ते 7 तास यांचं नेटवर्क नव्हतं, पूर्णपणे नेटवर्क गेलं होतं. आज सुद्धा सकाळपासून यांचं नेटवर्क नाही आहे. आणि आपले बहुतेक कामं आपले कॉलिंगवरती चालतात. आपलं कॉलिंग बंद झालं तर आपलं उद्योगधंदे बंद होत आहेत. उद्योगधंदे बंद झाले, पुढे पण खूप प्रॉब्लेम होत आहेत. आमच्या सर्व्हिससाठी आम्हाला पुढे प्रॉब्लेम होत आहेत. आणि याच्याकडे यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. यांचं कसं आहे, आता यांच्यापासून चालणार नाही लोकांचं, त्यामुळे यांचा जो गैरफायदा घ्यायचा आहे तेवढा पूर्ण घेत आहेत. सर्व्हिससाठी मी यांच्याकडे कमीत कमी 1.5 ते 2 वर्ष यांच्याकडे मी रेग्युलर ऑनलाईन कंप्लेंट करतो. इथे येऊन पर्सनली फिजिकल पण इथे यांच्याकडे मॅन्युअल पण कंप्लेंट करून गेलेलो आहे. तर त्याच्यावरती पण काही त्यांनी अजून काही त्याच्यावरती ॲक्शन घेतलेली नाही आहे. माझ्या घरामध्ये पर्टिक्युलर माझ्या एरियामध्ये अजिबात घरामध्ये नेटवर्क येत नाही. मला जर कॉल करायचा असेल किंवा मला जर कॉल कोणाचा येणार असेल, बाहेर आलो घराच्या तरच मला तो कॉल येतोय आणि कॉल लागतोय. यांच्याकडचे माझे 5 नंबर माझे एअरटेलचेच आहेत. माझ्या घरातले माझ्या फॅमिली मेंबरचे सगळे नंबर्स यांचे एअरटेलचेच आहेत. आणि सर्व्हिस एवढी वाईट झालेली नाही यांची परिस्थिती. पण यांनी काय केलं, यांनी लोकांना अडकून ठेवलेलं आहे आणि सर्व्हिसच्या बाबतीत बोंब आहे. एक दिवस जर यांचं बिलिंग जर तुम्ही पेमेंट करायला जर लेट झालं तर सगळं पॅनल्टी लावतात. तर मला यांना एक अजून विचारायचं आहे की हे जे हे अर्ज आहेत जे तुम्ही यावेळेस तेव्हा सर्व्हिस तुमची दिलेली नाहीये, ते तुम्ही लेस करून देणार आहात की पुढे अजून काय त्याच्यामध्ये काय कमी करून वगैरे पेमेंट वगैरे तुमचं जे बिलिंग असेल ते बिलिंगमध्ये कमी करून देणार आहे, ते मला त्यांना विचारायचं आहे. आणि अशी सर्व्हिस होणार असेल तर आम्हाला ॲक्च्युली ते कार्ड पोर्ट करायला लागेल पहिली गोष्ट म्हणजे, किंवा यांच्यावरती मी ग्राहक मंचमध्ये जाऊन, नाही तर मी पूर्ण बोईसरमध्ये जितके लोक एअरटेल नेटवर्क यूज करतायत सर्वांना घेऊन मी इथे मोर्चा आणीन आणि मी ग्राहक मंचमध्ये नक्कीच जाणार आहे आणि यांची कंप्लेंट करणार आहे.